कॅल्शियम हा आपल्या शरीरातील एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तो एक अत्यंत महत्त्वाचा खनिज घटक आहे. हाडांच्या बळकटीपासून स्नायूंच्या कार्यक्षमतेपर्यंत, रक्ताच्या गाठीवर नियंत्रण ठेवण्यापासून दातांच्या मजबुतीपर्यंत कॅल्शियमची भूमिका महत्त्वाची असते. अनेकांना असे वाटते की कॅल्शियमची कमतरता फक्त हाडांवर परिणाम करते, परंतु याची लक्षणे नखांवरसुद्धा दिसू शकतात. नखांमध्ये अचानक बदल जाणवणे, नखे ठिसूळ होणे, पांढऱ्या रेषा दिसणे किंवा नखे खूपच नाजूक होणे ही सर्व कॅल्शियमची कमतरतेची लक्षणे असू शकतात. शरीरात जर पुरेशा प्रमाणात कॅल्शियम नसेल तर नखे कमजोर होतात, पटकन तुटतात किंवा त्याच्यावर असले असामान्य रेषा किंवा खड्डे निर्माण होऊ शकतात. यासाठीच नखांमध्ये होणारे बदल दुर्लक्षित करू नयेत, कारण हे तुमच्या एकूण आरोग्याविषयी महत्त्वाचे संकेत देत असतात. नखांमध्ये कोणकोणती लक्षणे कॅल्शियमच्या कमतरतेशी संबंधित असू शकते जाणून घेऊयात. नखे ठिसूळ असतील तर नख तुटणे. जर नखे अचानक खूपच ठिसूळ आणि नाजूक होऊ लागली असतील तर ते कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणे असू शकतात. शरीरात कॅल्शियमची कमतरता असल्याने नखे योग्यरित्या वाढू शकत नाही आणि कमकुवत होतात. विशेषतः सतत तुटणारी आणि पातळ होणारी नखे ही कॅल्शियमच्या अभावाची स्पष्ट खूण मानली जाते. अशा स्थितीत आहारात भरपूर कॅल्शियमयुक्त पदार्थ समावेश करणे गरजेचे आहे. नखांवर लहान पांढऱ्या रेषा किंवा डाग दिसणे ही कॅल्शियमची कमतरतेची लक्षणे असू शकते. याला ल्युकोनिरिया असे म्हणतात. या रेषा आणि डाग हे नखांच्या वरच्या बाजूस दिसतात आणि हे कॅल्शियम आणि झिंकच्या कमतरतेची लक्षणे असू शकतात. जर हे लक्षण दिसत असेल, आपल्या आहारामध्ये दुधाचे पदार्थ, बदाम, तीळ आणि हिरव्या पालेभाज्या यांचा समावेश अवश्य करा. हेल्दी नखे गुळगुळीत आणि चमकदार असतात. मात्र जर नखांच्या पृष्ठभागावर लहान खड्डे, असमान भाग किंवा खडबडीतपणा जाणवत असेल तर ही कॅल्शियमची लक्षणे असू शकतात. अशा नखांवर दाब पडल्यास वेदना जाणवू शकतात, तसेच ते लवकर तुटतात. शरीरात कॅल्शियमची पातळी योग्य राखण्यासाठी दुधाचे पदार्थ, मोड आलेले कडधान्य आणि संत्री यासारखे आपण आपल्या आहारामध्ये समावेश करा. सामान्यतः निरोगी नखे गुलाबीसर आणि चमकदार असतात. पण जर नखांचा रंग अचानक फिकट, पांढरट किंवा निळसर दिसू लागला असेल तर शरीरात कॅल्शियमची कमतरता असू शकते. कॅल्शियम आणि लोहाच्या अभावामुळे नखांमध्ये रक्तभिसरण कमी होते, ज्यामुळे नखे अनहेल्दी आणि निस्तेज दिसतात. नखे अशा प्रकारचे बदल दिसत असतील तर आपण डॉक्टरांचा सल्ला.